सिनेविश्वात सध्या बऱ्याच सेलिब्रिटींनी प्रेमाची कबुली दिल्याचं पाहायला मिळालं. मग ते अभिनेत्री गौतमी देशपांडे, स्वानंदी टिकेकर ते पूजा सावंत अशा बऱ्याच अभिनेत्रींचा समावेश आहे. मात्र आता आणखी एका अभिनेत्रीची आणि अभिनेत्याच्या अफेअरची चर्चा होते आणि ते म्हणजे अभिनेता bhushan pradhan आणि anusha dandekar. गेले अनेक दिवस अनुषा आणि भूषण यांच्या पोस्ट सोशल मीडियावर पाहायला मिळतात. मात्र नुकतीच अनुषानं एक पोस्ट केली आहे ज्यानं साऱ्यांचंच लक्ष वेधलंय. यात अनुषा आणि भूषणचे काही खास फोटोज आणि कॅप्शन सुद्धा आहे. पण या पोस्टवर आलेल्या चाहत्यांच्या कमेंट्स त्याहीपेक्षा खास आहेत. काहींनी तर थेट दोघांचंही अभिनंदन केलं, तर कोणी म्हटलं आता थेट लग्नच करा, तर पुढे एकानं म्हटलं दोघेही खूप चांगले दिसताय, तर बऱ्याच जणांनी दोघेही डेट करत असल्याचंही म्हटलंय. अशा बऱ्याच कमेंट्स दोघांच्याही या पोस्टवर पाहायला मिळत आहेत. दरम्यान अनुषा आणि भूषण एका आगामी चित्रपटात देखील एकत्र काम करतायत, पण त्यांच्यातील मैत्री दिवसेंदिवस खूपच घट्ट होत चालल्याचं पाहायला मिळतंय. मात्र दोघांनीही कधीच त्यांच्या नात्याचा खुलासा केला नाहीये. तेव्हा आता भूषण आणि अनुषा खरंच डेट करतायत का? तसेच याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.